टायर वापरला, टायर नाही उभा पेटानं लवकर, मिठाची गोणच ओतली, मला आग लागली, जळाले, घरी आले, दणकून पिठलं भाकर खाली. निवांत उत्तर द्या बसलेले माणसं, मी गेलो का माझ्या घरच्यांनी नेलं? घरच्यांनी नेलं. मी चांगला उताना पडेल होतो अंगणात, कोणचं एक नाही. म्हणजे पहिला प्रश्न आहे, शरीर कधी जात नाही. शरीराच्या बाबतीत एकच वाक्य पाठ करायचं, ते नासकाय, कुचकाय, सडकाय, पण जात नाही. शरीर जात नाही. मिटला प्रश्न. आता हे बाईचं म्हणणं होतं वाचा जाती, आता शरीरात जात नाही, वाचा जायचं असं म्हणणं. आता यांचं म्हणणं आत्मा जातो. उत्तर तुम्ही द्या महिला मंडळ. हंडा घ्या, हंडा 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 हंडा, हंड्यात पाणी घ्या. ए नीट बस, हंड्यात पाणी घ्या. ए आणि हंडा वटेव ठेवा, वटेव. सूर्याची किरण कुठं पडली? हंड्यात. आता सूर्य केवढा आहे? हंड्या एवढा. ते पाणी बादलीत होता, बादली एवढा, आणि ते पाणी हौदात होता, हौदा एवढा. मग सूर्य एक का अनेक? आता याची काय ग्रामसभा बोलवायची का? सूर्य एक का अनेक आहेत, त्याचे प्रतिबिंब अनेक. मग आत्मा एक, त्याचे प्रतिबिंब अनेक.
एक हरी आत्मा.
एक हरी आत्मा. आता महिला मंडळ, तुम्हालाच प्रश्न आहे. किटली घ्या, किटली किटली 5 लिटरची किटली घेतली, तिच्यात दूध किती आहे? 5 लिटर. भरली ना दुधानं? भरली ना? आता किटलीत काय दूध किती आहे? 5 लिटर. 2 मिनिटं थांबा आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. दूध उभं आहे, आडवं आहे, तिरपं का गोल आहे? तुमचे दाखले काढले तुम्ही? नाही, परत शाळेत जातो. अरे किटलीत दूध आहे, करेक्ट, हा असं उत्तर पाहिजे. किटलीचा आकार म्हणजे दुधाचा आकार. मग उत्तर नीट ऐका, दुधाला आकार नाही, किटलीचा आकार आहे. ते जर तांब्यात ओतलं तर तांब्याचा आकार, फुलपात्रात ओतलं तर फुलपात्राचा आकार. सांगून टाका उत्तर. आत्म्याला जन्म नाही, आत्म्याला मृत्यू नाही, आत्मा येतही नाही, आत्मा जातही नाही, त्याला पाणी भिजवीतही नाही, अग्नी जाळीतही नाही, आणि त्याचा आनंदमय स्वरूप आहे. मग तुम्ही म्हणाल महाराज 10 मिनिटं लावून धरलं, मरताना जातं काय? एका वाक्यात सांगू, एका वाक्यात सांगू, माझा वट हलतोय हे माझं चैतन्य आहे, माझा हात वर होतोय हे माझं चैतन्य आहे, माझे हात हलतोय हे चैतन्य आहे. आणि माणसाचे चैतन्य गेलं की हे प्रेत आहे. आणि तुमचं सगळ्यांचं चैतन्य जर तुम्हाला पाहायचं असेल तर इथंच दाखवतो. हात असा पुढे करा, करा ना हात तुमच्या पुढे, लावा नाकाला, लावा नाकाला, लावलं काय होते? काय नाही, मग गेल तुम्ही. म्हणजे काहीच होत नाही, म्हणजे होऊन गेले ना. वाप येते का वाप? वास माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही दोन चार दिवस. वाप येते ना वाप, त्या वाफेचं नाव चैतन्य आहे. आणि ती जी वाफ आहे, ती जी वाफ आहे, ती वाफ 24 तासात 21,600 वेळा येते. आणि ती वाफ बंद झाली का हे प्रेत आहे. खरं की खोटे बोला? मग जीव जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, प्राण जात नाही. दुसऱ्या अध्यायात ओवी त्याला उपाधी माझी गुप्त, जे दिसत नाही ते चैतन्य राहतं, आणि चैतन्य गेलं की प्रेत. परत काही बरळायचं नाही. हे कुठं दहाव्या बिव्याला गेले तर त्या बाबालाही समजून सांगा, त्या प्रवचन करायला. त्याच्यात आम्ही तर असं ऐकलं, तू तर काही बोललो तो. हे खरं आहे का खोटं बोला? याला प्रत्येक वाक्याला पुरावा आहे. आता चौथा प्रश्न आहे. तुम्हाला पहिले 3 सूत्राला चौथा प्रश्न तुम्हाला पटकन विचारतो, सगळ्यांनी सांगायचं, माणूस स्वर्गाला जातो का? 10 मिनिटं ना? नाही नाही जात. खरं आहे ना? आता एक खरं सांगा, हे स्वर्ग नरक हे माया बजेटमध्ये बसत नाही. तुमचं तुम्ही पहा, हे आपल्या डोक्यात नाही बसत. आपलं आयुष्य गेलं पुस्तकं वाचू वाचू. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हसत हसत जगणे हा स्वर्ग आहे, भजन करीत राहणं हे वैकुंठ आहे, आणि तरफडून मरणं हा नरक आहे. याच्यावर तुमचं मत काय बोला?
वर कोण गेलाय पाहायला आणि कोणाला वेळ आहे? काही माणसं म्हणजे आमचे वडील वर गेले, कुठवर गेले? बरं, कोण भेटलं नाही त्याला वर कुठं? नाही भेटू दे, पण त्याची 10वीची प्रियशी 8वीची प्रियशी उगाच बावळ्याचा बाजार आपलं. हे सगळं पप्याच्या आईपाशी चुलीला तंगड्या लावून मारलेल्या गप्पा आहे. त्याला शेंडा नाही. तुमचं काय माझं स्पष्ट मत आहे, भजन करीत राहा. मला एक सांगा, महिला म्हणलं जनाबाईला देव दळू लागायला आलं तर भजनामुळेच आलं ना. सखुबाईला देव भांडे घासू लागायला आलं तर भजनामुळेच आलं ना. सावता बाबाच्या बायकोला धुणं आपलं भाशी काढू लागायला आलं तर भजनामुळेच आलं ना. मग भजन केल्यावर देव तुमच्या काही येणारच आहे ना. आणि कोणते संत देवाकडे गेले? एकही संत देवाकडे गेले नाही, देव संतांकडे आले. आपण आपलं ऊन फाट वाचायचं कुणाचं काहीतरी काय होत, काय मारतं नाही होत. हे स्वर्ग बिर्ग नरक बिरक आपल्या बजेटमध्ये बसत नाही. तुमचं तुम्ही पहा. या शरीरातलं चैतन्य गेलं, याची राख झाली, राहिलेली हाडं तुम्ही नदीत टाकून दिली, दहाव्याला टोलेच्या पंक्ती उठवल्या. काय प्रश्न आला? काय गेलं याचं? आणि जर असं असतं तर ओवी कशाला तयार झाली असती? महिला मंडळी एक उत्तर द्या. पावडर लावून गोरी झालेली एखादी बाई मला जगात दाखवा. करेक्ट. अशी अभ्यास उभा पाहिजे. ती म्हणती जो कलर आहे तोच राहणार. जर पावडरीनं बाया गोऱ्या होत असत्या तर 18व्या अध्यायामधली 101 नंबरची ओवी खोटी ठरली असती. 18व्या अध्यायामध्ये पावडर लावणाऱ्यांची ओवी आहे. देहाची आगाव आलिया, जन्ममृत्यूच्या सोहळ्या, ना म्हणू नये धनंजया जयापरी, ललाटीचे लिहिले ते काही केले न मोडेगा, काळे गोरे पण धुतले फिटो नेणे. ज्ञानोबारायांची भाषा आहे, काळे गोरापणा कधी धुवून निघत नाही. आता हे काय झालंय घोटाळा? 80% पोरी सध्या इंस्टाग्राम जॉईंट आहे अकाउंट, 80%. ते इंस्टाग्राम मध्ये काय होतं, काळी माणसं चांगली दिसतात. आता मी सावळा आहे का काळा आहे?
सावळा.
काळा म्हणल्यावर आहे ना, तुमचं मला भांडण होईल गेलं. मी सावळा आहे का काळा आहे?
सावळा.
सावळा आहे. देव कधी सावळाच राहतो. मी सावळा आहे ना, सावळा आहे ना, नीट पाहिलं ना मला. आता मी कसं आहे? गडबड करायला नको माझ्या वापरायला. आता मी तर परत का मी कसं आहे? सावळा.
याच्यात
एडिट एडिट
गोरा आहे, बरोबर आहे. आणि इथं मग हाच घोटाळा झाला.
सावळा.
हे कबरे मांडीचे पोर आहेत ना, हे असेच फोटो काढले. मोकळे बस, कुत्रे बस, शिळी बस, तंगडे टाक, चालले फोटो. पुलाव तंगडे टाक, सायकलीवर तंगडे टाक, आणि ते फोटो कुठे टाकायचे? इंस्टाग्रामला. हे पोरी पागल. एखादा चष्मा बिस्मा घालायला आवडलं का तिला? HI. ती शिंगरू लगेच हाय, वाय. आणि पुरीचं वैशिष्ट्य आहे, जगातल्या कोणत्याही मुलीचं वैशिष्ट्य आहे. पुरींचे दोन गुण सांगून टाकतो मी तुम्हाला, लोक काही बोंबलं द्या. कधी स्मार्ट मुलगी स्मार्ट मुलावर कधी प्रेम करीत नाही, असं जगात घडणार नाही. गोरी पोरगी कधीच गोऱ्या पोराच्या नादी लागणार नाही, ती सावळ्याच पोरावर प्रेम करणार. तुम्ही जगात पहा कुठे बी, खरंय का खोटं बोला. आणि पोरगी प्रेम करताना कधीच हुशार पोरावर करणार नाही, कधीच नाही, आयुष्यात करणार नाही. पोरगी प्रेम करताना दरिद्रीच पोरावर करणार, एकदम भंगरी ही रिवरच्या मुगरी चोरी तो किबली चोरी तो किबली मोटरसायकलची पार्टच खोलून कितो. आणि ही त्याला म्हणते, काय डोळ्यात काय काय नटबाज केलं.